नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जे काही कांदा निर्यात ठप्प झाली होती ती अखेर या ठिकाणी मोकळी झाली आहे का, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, त्यानंतर हैदराबाद या ठिकाणचे बाजारभाव, सोलापूर या ठिकाणची कांद्याची आवक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कांद्याच्या भावात आज काय बदल झाला सविस्तर संपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. बघू शकता, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत देगोळ यांनी एक महत्त्वाची पोस्ट कांदा शेतकरी बांधवांसाठी केली आहे. कस्टम विभागाच्या दिरंगाईमुळे नवीन नियमानुसार कांदा निर्यात करण्यासाठी झालेली अडचण दूर झाली असून निर्यातदारांचे कांद्याचे अडकून पडलेले कंटेनर परदेशात निर्यात होण्यास मार्ग आता मोकळा झाला आहे. शेतकरी बांधवांनी कोणत्याही अफवेला बळी न पडता टप्प्याटप्प्याने आपला कांदा विक्री करावा, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. गेल्या कित्येक दिवसापासून या ठिकाणी बघितलं तर कंटेनर या ठिकाणी बॉर्डरवर अडकले असल्याचं या ठिकाणी आपण ऐकत होतो. आता खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी कस्टम विभागाच्या दिरंगाईमुळे नवीन नियमानुसार या ठिकाणी नवीन नियमानुसार कांदा निर्यात करण्यासाठी झालेली अडचण दूर झाली असून आता निर्यात व्यवस्थित होती आहे. टप्प्याटप्प्याने आपला कांदा विक्रीचे नियोजन करावे. त्यानंतर बाजार समिती लासलगाव श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एकशे पन्नास लिलावामध्ये या ठिकाणी नगांची आवक दिली आहे. एकशे पन्नास या ठिकाणी ला उन्हाळा कांद्यासाठी आवक आहे. पंचवीसशे क्विंटलची आवक या ठिकाणी अंदाजे क्विंटलमध्ये झालेली आहे. उन्हाळा कांदा कमीत कमी एकवीसशे, जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे आणि सरासरी सत्तेचाळीसशे रुपयापर्यंतचे बाजारभाव चालू आहे. भावात चढ उतार आहे. दोनशे चारशे रुपयाची चढ उतार उतार कांदा भावामध्ये बघायला भेटत आहे. त्यानंतर हैदराबाद सतरा या ठिकाणी बघितलं महत्त्वाचे अपडेट आज रोजीचे हैदराबाद या ठिकाणचे लाईव्ह अपडेट जर बघितली कालच्या सारखीच बाजारभाव आहे आणि अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एकशे पंचावन्न कांदा गाड्यांची उन्हाळा कांद्याची आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे आणि पांढऱ्या जातीच्या कांद्यासाठी या ठिकाणी बघितलं वीस कांदा गाड्यांची आवक आहे. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब. जय महाराष्ट्र. धन्यवाद.